लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगर पोलिसांनी पाठलाग करत पकडलेल्या दोन सोनसाखळी चोरांकडून लुटीचे तब्बल 22 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यांच्या चौकशीतून 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यातील चौघांनी चौकशीत इंदिरानगर, अंबड आणि शहरात सोनसाखळ्या लुटल्याची कबुली दिलेली आहे. या चोरट्यांनी लुटलेले सोने गोल्ड लोन देणाऱ्या खासगी वित्त संस्थेत तारण ठेवत मिळवलेल्या पैशातून महागड्या गाड्या, मोबाईल, ब्रँडेड कपडे ते खरेदी करत असत. तसेच मैत्रिणींवर देखील पैसे उडवत असल्याची कबुली या चोरट्यांनी दिली आहे. त्यामुळे आता पोलीस वित्त संस्थांचीही चौकशी करणार आहेत. इंदिरानगर रथचक्र सोसायटी येथे पोलीस कारवाई करत असताना डीबी पथक संशयित दुचाकी चालकाचा छुपा पाठलाग करत होते. रथचक्र सोसायटीत संशयित दोघे एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचत असताना पथकाचे सागर कोळी यांनी दोघांवर झडप घालून पकडलेलं होतं. परवेज मनियार, निशांत हंडोरे या दोघांची कसून चौकशी केल्यानंतर अंबड इंदिरानगर परिसरात 7 जणांच्या मदतीनं 20 ते 22 सोनसाखळ्या लुटल्याची कबुली दिलेली आहे. लुटलेले सोने कुठे विक्री केले असता याबाबत विचारणा केली असता शहरातील 2 खासगी संस्थांमध्ये तारण ठेवत पैसे घेतल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान संशयित मन्यार, हंडोरे दोघे सामान्य कुटुंबातील आहेत. अल्पावधीत दोघांनी महागडे मोबाईल, दुचाकी आणि ब्रँडेड कपडे खरेदी करत मैत्रिणींवर पैसे उडवल्याचं तपासात समोर आलंय. संशयित टोळीकडून लुटीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक शरमाळे यांनी व्यक्त केलेली आहे. तर शहरातील काही खासगी तारण संस्थांकडून सोन्याचे बिल न घेता सोने तारण ठेवलं जात असल्यानं लुटलेलं सोनं 2 खासगी संस्थांमध्ये तारण ठेवल्याची कबुली देण्यात आली. हे सोने खासगी संस्थांकडून हस्तगत करण्यात येणार आहे. चौघा संशयितांनी 40 तोळे सोने तारण ठेवल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.